बिहार येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी क्रांती झाली पाहिजे असे मत भंते सिरिसारो यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना व्यक्त केले. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुका तिरपण या गावी धम्म यात्रेचा सांगता समारोप संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासंघाच्या वतीने 11 एप्रिलपासून भंते सिरिसारो यांच्या नेतृत्वाखाली पन्हाळा, करवीर, हातकणंगले, शाहूवाडी तालुक्यातील सुमारे 134 गावात महाबोधी विहार मुक्ती आंदोलन आणि 22 प्रतिज्ञा अभियान घेण्यात आले. या लढ्याला मोठा पाठिंबा मिळत आहे. जोपर्यंत महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवावे लागणार असल्याचं सांगितलं. यावेळी भारतीय बौद्ध महासंघाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सतीश मानगावकर, सुरेश सिद्धार्थ, आनंदा कांबळे, बाळासो जमने उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं आज मी लॉर्ड बुद्धा चॅनल पहिला चॅनल असेल की त्याने आमच्या कार्याची दखल घेतली, त्याबद्दल त्यांना मी साधुवाद देतो. आणि बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा धम्मरथाचा 11 एप्रिलपासून आम्ही माले या गावात, जिथं बाबासाहेबांच्या कुटुंबाचे पाय लागले होते आणि त्यांच्या पदरस्पर्शानं पावन झालेल्या माले गावात आम्ही 11 एप्रिल रोजी धम्मरथाची सुरुवात केली आणि तिथून पुढं आम्ही जवळजवळ 85 गावात धम्मरथ घेऊन गेलो. आणि तिथं काही गावात आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला, काही गावात भंते म्हणजे काय माहीत नाही, तर ते मला आम्हाला म्हणतात महाराज आलेत, महाराज आलेत. तर ही शोकांतिका आहे, कारण त्याला सर्वस्व समाज जबाबदार, बौद्ध अनुयायी जबाबदार नाही, तर आम्ही जबाबदार आहोत, कारण आम्ही त्यांच्यावर पोचलो नाही आणि त्यांना कळालं नाही. त्यांना केव्हा कळणार, तर आम्ही त्यांच्याबरोबर गेल्यानंतर त्यांना समजणार की हे भंते आहेत, महाराज नसतं. जो मागतोय तो महाराज आहे आणि जे काय मागत नाहीत ते भंते आहेत. आणि आम्ही विहारात गेल्यानंतर त्यांना त्रिशरण पंचशील दिलं आणि त्यानंतर त्यांना वंदन करायला लावल्यानंतर खरा अर्थानं आम्हाला त्यांचा प्रतिसाद आम्हाला आता फोन करून बोलवतात की आम्हाला पहिलं माहीत नव्हतं, पण आता तुम्ही जर प्रत्येक आठवड्याला जर आमच्या विहारात आला तर आम्ही तुमचं स्वागत करू आणि आम्हाला धम्म खरा जाणून घ्यायचा आहे. मग हे केव्हा झालं तर आम्ही या पन्हाळा तालुक्यात निर्णय घेतला 22 प्रतिज्ञा अभियान आणि भारतीय बौद्ध महासभेच्या त्यांच्यामुळे हे शक्य झालं की मला हे गावोगावी भंते म्हणून जाता आलं आणि त्यांच्यासंग प्रचार करता आलं. मी महानाग शाक्यमुनी विद्यासन कर्जत माझे आचार्य भंते विमलकीर्ती गुणसरी त्यांनी सांगितले की कुठेही जावा, फक्त धम्माचाच प्रचार करा, बाकी काय करू नका. जिथं दान मिळेल किंवा काय नाही याची अपेक्षा न करता निस्वार्थपणे धम्माचं काम करा, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही तुमच्या कुठल्या संघटनेत गेला, कुठल्या पक्षातर्फे काम केलं, गटातर्फे काम केलं, गट तट न बघता मी धम्माचा आणि धम्म माझा या भूमिकेने तुम्ही जर आचरण केलं तर तुम्हाला या पृथ्वीतलावर काही कमी पडणार नाही, असं आम्हाला भंतेने सांगितल्यामुळे आम्ही 22 प्रतिज्ञा अभियानच्या अंडरखाली आम्ही निर्णय घेतला की उत्तम जाधवांना म्हणलं की आपण बुद्धगया मुक्ती आंदोलन बुद्धगयाला तर जाऊ शकत नाही, मात्र इथल्या लोकांची जनजागृती करण्यासाठी आपण धम्मरथाचं आयोजन करूया आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्या पद्धतीने आम्ही आतापर्यंत 85 गावात पोचलो आणि 85 गावात ज्या ज्या गावात आम्हाला परिस्थिती काय काय चांगल्या मोठ्या प्रमाणात स्वागत झालं आणि काय काय ठिकाणी बनते काय माहीत नसल्यामुळं आम्हाला त्यांना सांगायची पाळी आली की आम्ही बनते असं आहे, आम्ही असं काम करतो आहे.
खरं तर एवढं करून सुद्धा जर महाबोधी बौद्धविहार जर बौद्धांच्या ताब्यात मिळत नसेल तर नामांतरासारखा लढा उभा करावा लागेल. गावागावातली माणसं घराच्या बाहेर पडतील, आंदोलन करतील. नामांतर जसं 14 वर्ष लढलो आपण लढा, 14 माणसं नाव देण्यासाठी मेलेले आहेत. म्हणजे बुद्धाने शांततेचा मार्ग तर सांगितला आहे, पण घरात घुसून जर कोण येत असेल तर हात वर करू नका, बसू नका, असंही बुद्धाने सांगितलेलं आहे. 14 माणसं नामांतरासाठी मेलेत, आम्ही मरणाला कधी घाबरलेलो नाही. आणि म्हणून म्हणतो की जशी इतर मंदिर त्या त्या धर्मियांच्या ताब्यात आहे तसं महाबोधी बौद्ध विहारसुद्धा बौद्धांच्याच ताब्यात असलं पाहिजे. हा मुख्य लढा आहे. हा 3व्या शतकापासून चालू असलेला लढा आहे. 3व्या शतकापासून हा लढा सुरू आहे. बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली त्यावेळेस गौतम बुद्धांनी तिथे एक स्तंभ उभा केला. त्यानंतर सम्राट अशोकानं महाबोधी बौद्ध विहार तिथं बांधलं. आणि ज्या 84 बौद्ध विहाराचा हा प्रश्न आहे, जर हे बौद्ध विहार तुम्ही ताब्यात नाही दिले तर 84 बौद्ध विहाराचा लढा आपणाला उभा करावा लागेल. ह्या देशामध्ये जिथं जिथं कोरीव मंदिरं आहेत, जिथं जिथं कोरीव मंदिरं आहेत ती सगळी बौद्ध विहार आहेत. मग ते पंढरीचा विठ्ठलाचं मंदिर असेल, बालाजी असेल, ही सगळी बौद्ध विहार. ज्यावेळेस बौद्ध राष्ट्र खालसा झाली, ब्राह्मणांनी ताबा घेतला, त्यावेळेस ह्यांनी स्वतः काय बांधलेलं नाही. ह्यांनी कल्परवर राम मंदिर बांधलं, ते गळा लागले. 2500 वर्षापूर्वी बांधलेले बौद्ध विहार अजून ठिबकत नाहीत. ते तंत्रज्ञान त्या काळातलं आहे. अशा ह्या सगळ्या बौद्ध विहारांचा हा लढा आहे. आम्ही 84 बौद्ध विहाराकडे जात नाही तात्पुरतं, पण ज्या ठिकाणी गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली ते महाबोधी बौद्ध विहार आमच्या बौद्धांच्याच ताब्यात मिळाला पाहिजे. हा जागतिक लेवलचा विषय आहे. या जगामध्ये 3 नंबरला बौद्ध राष्ट्र आहेत. ह्या सगळ्या भावना आज उफाळून आलेल्या आहेत. भारतातलं बौद्ध भिक्खू तर बाहेर पडलेले आहेत, पण जगाच्या बौद्ध भिक्खू त्या विहाराला भेट देऊ लागलेल्या आहेत. जागतिक लेवलला हा विषय गेलेला आहे आणि या देशाच्या पंतप्रधानाने, त्या बिहारच्या शासनानं लवकर याचा निर्णय घेऊन महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी मी ह्या माध्यमातून मागणी करतोय.